भेंडी बाजार घराणे हे एक हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे घराणे आहे, ज्याची स्थापना एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात मुंबईतील भेंडी बाजार परिसरात छज्जू खान, नझीर खान आणि खादिम हुसेन खान या तीन भावांनी केली होती. या घराण्याची वैशिष्ट्ये म्हणजे आवाजाच्या ताकदीवर आणि आवाजाच्या भव्यतेवर दिलेला भर, दीर्घकाळ श्वासोश्वास नियंत्रित करण्याची क्षमता आणि आकार, आवाजातील चढ उतार वापरून ख्यालांचे सादरीकरण करणे. आवाजाची शक्ती आणि भव्यता या घराण्यातील गायक आवाजाच्या मोठ्या ताकदीवर आणि आवाजाच्या भव्यतेवर भर देतात. आवाजावर नियंत्रण ठेवून दीर्घ श्वासोश्वास काढण्याचे कौशल्य हे या घराण्याचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. ख्यालांच्या सादरीकरणात आवाजाचा वापर केला जातो, म्हणजे स्केलचा वापर केला जातो, ज्यात सरगम तानच्या विविध संयोजनांचा समावेश असतो. इतर मोठ्या घराण्यांच्या तुलनेत हे घराणे कमी प्रसिद्ध आहे आणि सामान्य लोकांमध्ये याची ओळख कमी आहे. परंतु भेंडी बाजार घराण्याचा प्रभाव इतका होता की इतर घराण्यामध्ये गायक मार्गदर्शनासाठी भेंडी बाजार घराण्याचा वापर करीत असत. भेंडी बाजार घराण्याचे प्रमुख गायक उस्ताद शाहमीर खान, उस्ताद अमीर खान, उस्ताद चांद खान, कादर बख्श, उस्ताद अहमद खान, उस्ताद झंडे खान, लता मंगेशकर, पंडित किशोरी आमोणकर, पंडित कुमार गंधर्व, बेगम अख्तर, नैना देवी, पंडित जितेंद्र अभिषेकी, पंडित वसंतराव देशपांडे, आशा भोसले, महेंद्र कपूर, मन्ना डे इत्यादी या घराण्याचे प्रमुख गायक आहेत. धन्यवाद.